दहा मिनिट दम निघत नाही का तुला? अरे फॉरेन टूर चिपकत होतो त्याला.
जाऊ दे ना मग, वाचले की कंपनीचे पैसे. आणि असे बी कुठं बॉस लोकांना आपली काळजी असते रे. आपण दिवसभर काय करतोय कधी विचारलंय का दिवसा शेवटी फोन लावून? हा, फोन आला की एकच विचारतो, हा कितना हुआ, कितने का कमिटमेंट था. यांच्या आईला यांचे
खरे ना, हे लक्षात ठेव, बॉस आहे आपला, बाप नाही.
म्हणून बघतो का एकदा, बोल ना पप्पा.
जा तिकडे, तुझा बाप वाट बघत असेल.
बाई, आपण नाही कोणाला बाप बनवून घेत. जमत असेल तर ठेवायचं, नाही तर तू तुझी कडकडनी.
घाबर घाबर जरा नोकरीला, नाही तर पैसे तुझ्याकडे यायला घाबरतील बघ.
भावा, नोकरी आहे ना आयटम असती, सहन होतीये तवर ठेवायची, नाही तर.
निघा.